जिल्हा नियोजन समितीवरती निवड झाली. त्या निवडीच्या निमित्तानं आज आपल्या आटपाडीमध्ये सत्कार उपस्थिती, आजची सत्कार मूर्ती आणि ज्या राजाभाऊंनी सांगितलं की मुख्यमंत्री ही सुमितभाईचंच ऐकतात, तसं मुख्यमंत्र्याचे उजवे हात हे आपल्या पंचायत मार्केट कमिटीचे सभापती संतोषभाऊ पुजारी, त्या जिल्हा नियोजन समितीचे सदस्य म्हणून तुम्ही लेटर पॅडवर लिहिलंच नाही अजून तुम्ही की जी हेड आहेत त्यामधनं मी जिल्ह्यातल्या आर पी आयच्या Atpadi नगरीमध्ये आर पी आय पक्षाच्या वतीनं या जिल्ह्यामधल्या काही लोकांचा जिल्हा नियोजन समितीवरती निवड झाली. त्या निवडीच्या निमित्तानं आज आपल्या आटपाडीमध्ये सत्काराचा कार्यक्रम होत आहे. या सत्काराच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आजची सत्कार मूर्ती आणि ज्या राजाभाऊंनी सांगितलं की मुख्यमंत्री ही सुमितभाईचंच ऐकतात, तसं मुख्यमंत्र्याचे उजवे हात आम्हा सगळ्या युवकांचे मार्गदर्शक आणि आमचे मित्र मान्य सुमित दादा कदम, उपस्थित असलेले दुसरी सत्कार मूर्ती आपल्या आर पी आयचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र बापू कधी झाले मला काही माहीत नाही, मी राजा भाऊ म्हणतो, पण राजेंद्र बापू खरात, उपस्थित असलेले आपल्या पंचायत मार्केट कमिटीचे सभापती संतोषभाऊ पुजारी, साताऱ्याहून आलेले तात्यासाहेब गायकवाड, दत्तापंच, लक्ष्मण सरगर. मला सुमित भैयांनी विचारलं की आत्ता भाषण करतात ती कोण आहेत, भांडून भाषणाला उठलेत. मी त्यांना कानात सांगितलं, राजाभाऊच्या पुढचा माणूस आहे, त्यांचं आपल्याला ऐकावं लागणार आहे. ज्यांनी भारिप बहुजन पक्षाचं जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे आणि मला वाटतं आता दोघं समन्वयान राहते असे आमचे मित्र अरुण भाऊ, पिट्याहून आलेले आर पी आयचे अध्यक्ष संजय वाघमारे, बळराम रणदिवे, मोहनजी खरात, लो लोंढे साहेब, दादासाहेब देशमुख. आता सगळ्यांची नावं घेण्यापेक्षा स्टेजवर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी आणि समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं आज जिल्हा नियोजन समितीवरती आम्हा तिघांची निवड झाली, याच्या निमित्त आपण आज सत्कार ठेवलेला आहे. अरुण भाऊनी सांगितलं की मागच्या तीस वर्षाच्या इतिहासामध्ये आमच्या पक्षाच्या मार्फत आणि दलित समाजाचा म्हणून या sangli जिल्हा नियोजन समितीवरती काही निवड झालेली नाही. पण मला वाटतं मी राजाभाऊची माझी आणि भेट झाली, मी राजाभाऊला सांगितलं की राजकारणामध्ये जसं शरीराला वळण लागतं त्या पद्धतीनंच माणूस त्या वळणानं राहतो. मला वाटतं तुमच्या शरीराला वळण लागले की मोर्चा काढणं, आंदोलन करणं, उपोषणाला बसणं, रस्ता रोका रोको करणं, मला वाटतं सत्तेत यायचंच नाही असं तुम्ही शपथ बाळगल्यागत वागताय. आज आर पी आय पक्ष आपला राज्यामध्ये सत्तेत आहे, देशामध्ये सत्तेत आहे. तुम्ही कुठं जर सत्तेत या आणि सत्तेपासून दूर राहू नका. मग काय केलं पाहिजे तर तुम्ही सत्तेत येण्यासाठी जिल्हा नियोजन कमिटीत येण्याच्या दृष्टीनं आपण मोर्चे बांधणी करा, म्हणजे तुम्ही सत्तेत याल. कायम माणूस आश्वासनावर राहत नाही, काय तर त्यांचं काम झालं पाहिजे, एखादं रस्त्याचं काम झालं पाहिजे, एखादं गटरचं काम झालं पाहिजे, मशानभूमीचं झालं पाहिजे. ही सामाजिक काम ज्या वेळेला होत राहील त्यावेळेलाच माणसं तुमच्या संग राहतील. मला वाटतं तुम्ही कुठं तर टर्न घेतला पाहिजे. राजाभाऊची निवड झाली आणि पहिल्याच मिटिंगला मला वाटतं जिल्हा नियोजन समितीमध्ये आले.
मीटिंगमधनं आल्यानंतर मला हेड वाईज माहिती घेतली की कुठल्या हेडमधनं किती किती पैसे असतात आणि किती किती मिळतात. मला वाटतं मी त्यांना एक दहा एक हेडची नावं सांगितली आहेत ना, तुम्हाला एवढे एवढे पैसे मिळतात. राजाभाऊचा चेहरा बघण्यासारखा झाला की त्यांना चावल झाली की आत्तापर्यंत आपण आयुष्यातलं पंचवीस तीस वर्षे वाया घालले, सत्तेतली मजा वेगळीच आहे. त्यामुळं त्यांचा आनंद बघून मलाही आनंद झाला की रायाभाऊला सांगितलं की तुम्हाला काय लागेल ते आपण मदत करू, जी लागेल ती तुम्हाला शक्ती तुमच्या पाठीमागे उभा करू, पण तुम्ही काय तर या तालुक्यासाठी, काय तर तुमच्या समाजातल्या घटकासाठी करताय असा आता लोकांना एक चावल होणार आहे. त्यामुळं आपण अंग जोखून काम केलं पाहिजे. माझ्याकडं लेटर पॅड घेऊन आले की कुठल्या कुठल्या हेडमधनं काय काय कामं सांगू द्या सांगा. मी म्हणलं लेटर पॅड नुसतं आर पी आयचे जिल्हा अध्यक्ष म्हणूनच तुम्ही लिहिले, त्या ज्या समितीतनं तुम्हाला पैसे मागायचे आहेत त्या जिल्हा नियोजन समितीचा सदस्य म्हणून तुम्ही लेटर पॅडवर लिहिलंच नाही, अजून तुम्ही मागच्याच जीवनात चालल्यागत वाटतंय. मला वाटतं रातच त्यांनी लेटर पॅड बदलून घेतलं आणि मी राजाभाऊंना कामाची यादी दिली. त्या यादीप्रमाणे राजाभाऊ म्हणले की जी हेड आहेत त्यामधनं मी जिल्ह्यातल्या आर पी आयच्या माझ्या लोकांची कामं घेतो आणि जिल्हा नियोजन समितीमध्ये देतो, मला तुम्ही तिथं मदत करा. मी म्हणलं मी मदत करीनच, पण आज तुम्ही सुमित दादाला उद्या बोलवलेलं आहे, त्यामुळं माझ्यापेक्षा त्यांची मोठी मदत होईल. मगा जसं रायाभाऊनं सांगितलं की ही वस्तुस्थिती आहे की आज जर दिवस पूर्वेला उगवला तर सुमित भैयानं मुख्यमंत्र्याला सांगितलं की पश्चिमेला उगवला आहे, तर ते त्या दिवशीचा दिवस पश्चिमेचाच ग्राह्य धरला जातो. त्यामुळं डायरेक्टर राजाभाऊ तुम्ही जॅकेटलाच हात घातलाय, त्यामुळं तुम्हाला निधीच्या बाबतीत काही कमी पडेल असं मला वाटत नाही. तुम्ही तुमच्या समाजातली तुमच्या लोकांची कामं सुचवावीत, ती कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सुमित भैया असतील, माझा जी काय खरीचा वाटा असेल तो मी निश्चितपणानं तुमच्या मागं उभा करू. मला वाटतं मी जिल्हा नियोजन समितीवर पाठीमागच्या बी पाच वर्षामध्ये होतो, जेवढं या तालुक्यासाठी करता येईल तेवढं मला वाटतं मी निश्चितपणानं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. सत्तेत आमदार होते, सत्ता आपली होती, मला वाटतं माझ्या विश्वास ठेवून प्रत्येक वेळेला तुम्ही तालुक्यातल्या लोकांनी मला विश्वास दाखवला आहे आणि निश्चितपणानं माझ्या मागं भर भरभरून तुम्ही यश दिलेलं आहे. मी त्या यशाची परतफेड मला वाटतं निश्चितपणानं ही तालुका पुढं जाण्याच्या दृष्टीनं, या तालुक्यातली विकास कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं मला वाटतं जेवढी माझी ताकद लावता येईल तेवढी मला वाटतं मी ताकद उभा करतो. सुमित भैया, या आटपाडीची nagrpanchyt झाली आणि nagrpanchytची स्थापना झाली. nagrpanchytची अजून एकही निवडणूक नाही तोपर्यंत आपण या nagrpanchyt वि विभागामध्ये जवळजवळ पावणे तीनशे कोटीची कामं या nagrpanchytमध्ये आणलेली आहेत. मग त्याच्यामध्ये आमचं नाट्यगृह असेल, अगदी जिल्हा उपरुग्णालय असेल, पी डब्ल्यू डी इमारत असेल, पोलीस स्टेशनची इमारत असेल, आपलं V I P rest house असेल, पेठेतला कॉन्क्रीट करण्याचा रस्ता असेल, बाह्यवळणाचा वीस कोटीचा रस्ता असेल, आपल्या nagrpanchaytच्या इमारतीचं जवळजवळ तेरा कोटीचा निधी असेल किंवा आपला जुन्या एस टी स्टँडसाठी जवळजवळ आपण पाच कोटीचा निधी दिला आणि आपल्यात पै पाहुणा आला तर त्यांना कुठं फिराय नेण्यासाठी मला वाटतं आपल्या आटपाडीमध्ये कुठेही गार्डन नाही, म्हणून आपण पर्यटनमधनं स्वतंत्रपूर या ठिकाणी आपण दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये तिथं गार्डनसाठी आणि बोटिंग तलावामध्ये करण्यासाठी तिथं मंजूर करून त्याचंही प्रत्यक्षात टेंडर केलेलं आहे. मला वाटतं आपल्या आटपाडीमधील अंतर्गत रस्ते असतील किंवा तालुक्यामधले सर्व रस्ते असतील, तालुक्याचा शाळेचा दर्जा असेल, अंगणवाडीच्या इमारती असतील, या सगळ्या मला वाटतं इतर तालुक्यापेक्षा चांगल्या परिस्थितीत मला या तालुक्यामध्ये ठेवण्याचं काम मला वाटतं निश्चितपणानं आपण केलेलं आहे. मी निश्चितपणानं तुम्हाला ग्वाही देतो की या तालुका या महाराष्ट्रातील इतर तालुक्याच्या तुलनेत निश्चितपणानं आपला तालुका अग्रेसर राहिल्याशिवाय राहणार नाही. आपण या भौतिक सुविधा आणि भौगोलिक सुविधा ही तुम्हाला दिलेल्याच आहेत, पण टेंभूचं पाणी देऊन मला वाटतं शेतकरी लोक जे आपल्यापासला पाण्यापासून वंचित होता त्यांना पाणी दिल्यामुळं या भागामध्ये कोरडवाहू वातावरण असल्यामुळं कुठलंही फळपीक असू देत किंवा ऊस असू देत, ही या भागामध्ये मला वाटतं मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यामुळं निश्चितपणानं आपला तालुका प्रगतीपथावर जाण्याच्या दृष्टीनं जे जे उपाय केले पाहिजेत ते अनिल भाऊच्या माध्यमातून आपण या तालुक्यामध्ये केलेले आहेत. आपण सगळ्यांनी आतापर्यंत साथ दिली, अशीच साथ इथून पुढच्या कालावधीमध्ये दिली तर निश्चितपणानं या तालुका प्रगतीपथावर नेण्याच्या दृष्टीनं आपण निश्चितपणानं काम करू. मी पाठीमागे एकटा होतो जिल्हा नियोजनला, आता राजाभाऊ आहेत आणि निम्मे सुमित दादा आहेत आपल्या तालुक्याचे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, त्यामुळं आपल्याला कुठलीही अडचण निर्माण राहणार नाही. आता जी राजाभाऊनी सुमित दादा पुतळ्याचा विषय सांगितला, मला वाटतं या आटपाडीमध्ये सगळ्या मोठ्या थोर नेत्यांचं पुतळा आहेत, परंतु डॉक्टर बाबासाहेब जी आंबेडकर यांचा पुतळा होणं हे अत्यंत गरजेचं होतं. पण हे काही लोकांकडून सांगोल्याच्या रस्त्याच्या मध्येच मला वाटतं पुतळा बसवला गेला. प्रशासनाला त्याची अडचण वाटली की चौक अपुरा आहे आणि सगळ्या आटपाडीच्या गावाचं घाण पाण्याचं गटरचं पाणी तिकडल्या त्या बाजूला येतं आणि तिथं जे आपण मोठ्या अंडरग्राऊंड गटर धरलेलं आहे त्या सगळ्याचं पाणी तिथं एकत्रित करून तिथनं आपण फिल्टर करायला दुसरीकडे नेणार आहे. म्हणजे तिथं पुतळा आपला अगदी सुरक्षित बसू शकत नाही. त्यामुळं आपण सगळ्यांनी, मला वाटतं सगळ्या पुढारी असतील यामध्ये सगळ्यांनी मिळून या बचतधाम एरियामध्ये जवळजवळ दोन एकर जागा जिल्हा परिषदच्या मालकीची आहे आणि पुतळा अगदी तोलामोलात जर करायचा झाला तर जिल्हा परिषदकडून दोन गुंठ जागा या कोपऱ्यामध्ये आपण पुतळ्यासाठी मागणी केलेली आहे आणि त्या जागेचा प्रस्ताव आपण तहसीलदार साहेबांकडून दिला होता. त्यांनी एन ओ सी आपल्या nagrpanchytला मागितली. सुरक्षेच्या दृष्टीनं nagrpanchytनं इथली एन ओ सी दिलेली आहे. पोलिसांना एन ओ सी मागितली होती. आपले डी वाय एस पी साहेब आणि पी आय यांनी मिळून इथं पुतळा सुरक्षित दृष्टीनं इथली एन ओ सी दिलेले आहे. सर्कल रिपोर्ट, तलाट्यांचा रिपोर्ट आणि तहसीलदारांचा अभिप्राय आणि प्रांताचा अभिप्राय त्याच्यावरतीही त्यांनी दिलेला आहे की इथं सुरक्षित पुतळा होऊ शकतो. ते फाईल आता कलेक्टर ऑफिसला पेंडिंग आहे. कलेक्टर ऑफिसनं आपल्या जिल्हा परिषदला शिव मॅडमला दोन गुंठ्याची जागेची मागणी केलेली आहे आणि त्या दोन गुंठ्या जागेचे जी व्हॅल्युएशन होईल ही पुतळा समिती भरायला तयार आहे असं आम्ही हमीपत्रही दिलेलं आहे. त्यामुळे जर दोन गुंठ जागा दिली तर अगदी जिल्ह्यात कुठेही पुतळा नाही अशा पद्धतीचा देखणा पुतळा आम्ही आटपाडीमध्ये उभा करायचं ठरवलेलं आहे. तर आपण जे पुतळ्याच्या बाबतीत काही थोडं प्रश्न बाकी राहिलेत ते आपण सोडवावेत आणि त्याच्यासाठी आपला थोडा वाटा त्यात टाकावाच लागणार आहे. कारण तुम्ही राजाभाऊंचं पालकत्व घेतले तसं आटपाडीचंही तुम्हाला घ्यावंच लागणार आहे. कारण तुमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन निश्चितपणानं वेगळा आहे. आज युवकांना एक तुमच्याकडे बघितल्यानंतर दिशा मिळण्यासारखी झालेली आहे की आपल्यात कुठलाही अहंकार नाही, कुठलीही गंभीर नाही. आज सर्वसामान्य लोकांनी आटपाडीमध्ये कार्यक्रम ठेवला आहे. तुमचं सगळं शेड्यूल बिझी असताना तुम्ही कोण माणसं आहेत, कुठली माणसं आहेत ही न बघता मला वाटतं शंभर किलोमीटर इथं तुमचा काही स्वार्थ नाही. इथं काय तुम्हाला आमदारकी लढवायची नाही, नगर परिषदला चार उभा माणसं करायची नाही, पण निस्वार्थपणे चांगल्या विचारानं चाललेल्या माणसांनी बोलवले आणि तिथं मी जाऊन माझा सत्कार घेणं हे माझं कर्तव्य आहे समजलेलं आहे. त्यामुळं निश्चितपणानं तुमच्यात आम्हाला आज असं दिसून आले की तुम्ही सगळ्यांना पुढे घेऊन जाणारे लोक आहात. त्यामुळं निश्चितपणानं तुमच्या आयुष्यात तुम्हाला काही कमी पडणार नाही. तुम्ही भविष्याच्या दृष्टीनं जर एखादा काही विचार केला उभा राहण्याचा तर त्यामध्ये आमचा काय तर खारीचा वाटा निश्चितपणानं असेल. कारण मी उलटा मासा प्रवाहात ज्यादा पोहतो तसा मलाही नाद आहे की सत्तेच्या विरोधात धडका घेऊन आपली वेगळी सत्ता निर्माण करायचं. जसं तुम्ही जिल्ह्यात अस्तित्व निर्माण वेगळं केलेलं आहे, अशा माणसांना ग्रोथ देणं आणि अशा माणसाच्या पाठीमागे राहणं ह्यात आनंद वेगळा असतो. पण जी सतत सत्तेत आहे अशामध्ये गेल्यानंतर आपला एखाद्या कायलीत तांब्या ओतला त्या तांब्याची तुलना होत नाही, पण अशा उलट्या प्रवाहातनं प्रवाहाकडे जायचं आहे. अशा माणसात एखादा तांब्या ओतला तर ती निश्चितपणानं आयुष्यभर त्या माणसाच्या लक्षात राहतो. मला वाटतं निश्चितपणानं आपण आलात, यांचा सत्कार स्वीकारलात, तालुक्यामध्ये आल्याबद्दल मी तुमचं तालुक्याच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आणि मी जिल्हा नियोजन समितीवर माझी निवड झाली त्याबद्दल तुम्ही सगळ्यांनी माझा सत्कार केला त्याबद्दल मी तुमचं सगळ्याचं मनापासून धन्यवाद मानतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mandesh Express.